नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज चंपाशष्टी आहे आणि मी मुळात तो चंपाषष्टीचा व्हिडिओ म्हणजे आमच्या इथे कशा पद्धतीने चंपाशष्टी साजरी केली जाते याचा मी छोटासा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी किती अस्तर आणि फॉल आणि तागे blouse अस्तरचे ते आणलेले ते तुम्हाला मला दाखवायचे. तर मैत्रिणी, छोटासा व्हिडिओ आहे पण तो खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला आपण अस्तर फॉल किती आणले तुम्हाला दाखवते आणि नंतर चंपाषष्टीचे व्हिडिओ जो काढलेला आहे म्हणजे आमच्या मी आज कशा पद्धतीने आमच्या इथं चंपाशष्टी साजरी होते हे तुम्हाला दाखवायचं आहे. चला मग काय करूया, आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणी, हे एवढे तागे, इकडं पण तागे आणले आहेत, एवढे तागे आहेत आणि एवढे सगळ्या कलरचे अस्तर आणलेले आहेत. हे सगळे फॉल आहे, इथं पण फॉल आहेत आणि हे इकडं पण फॉल लावलेले आहेत. असे हे फॉल एवढे सारे तागे फॉल अस्तर हे सगळं आणलेलं आहे मैत्रिणींनो. आणि चला आता आपण चंपाषष्टीचा व्हिडिओ पाहूया.
नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमरी करुटा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहन मा दुई वर्षीला अंगावर शाल सदा हिलाला जेजुरी जाई शिखरा खेळी मायसा सुंदरी आरती करे देव ओवाळे नाना बरी देवाचा शृंगार कोटला शिखरा खंडोबाचा खडका मंदिराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट येळकोट.
मग 1 लाखाची टोपी.
ठेव. दरे
ए राहू दे.
दरे ओम्या.
हा धर.
हर हर महादेव चिंतन मोर्या भैरवाचा चांदोबा अगरबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमरी करगुटा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहन मा डोईवर शिला अंगावर शाल सदा हिलाला जेजुरी जाई शिखरा खेळी माता सुंदरी आरती करी देव ओवाळी नाना बरी देवाचा शृंगार कोटला शिखरा खंडोबाचा खडका भंडाराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट येळकोट. बारीक बारीक कर. तुझ्या दाखल दाखव, ते नाही दाखव.